Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. प्रधानमंत्री आवास योजना दोन पॉईंट झिरो अंतर्गत प्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते भुवनेश्वर, ओडिसा येथे आज पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत उभारण्यात आलेल्या देशातील चार लाख सदनिकाचे लाभार्थ्यांना हस्तांतर करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने चऱ्होली येथे उभारण्यात आलेल्या सदनिकांची ताबा पावती अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर आणि आमदार उमा खापरे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना देण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या पिंपरी येथील मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये झालेल्या कार्यक्रमास उपआयुक्त अण्णा बोदडे, विशेष अधिकारी किरण गायकवाड, सहशहर अभियंता काळे, कार्यकारी अभियंता अनघा पाठक, माहितीतंत्र अधिकारी विजय बोरुडे, उज्ज्वला गोडसे, जनता संपर्क अधिकारी प्रमोल प्रफुल्ल पुराणिक यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी आणि लाभार्थी उपस्थित होते. यावेळी भुवनेश्वर येथील सदन सदनिका हस्तांतरण सोहळ्याचे थेट प्रक्षेपण या कार्यक्रमात सुरू होते. देशातील तीस लाख कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून देण्यात आली असून त्यापैकी सव्वीस लाख घरे ही ग्रामीण भागात देण्यात आलेली आहेत, तर चार लाख घरे ही शहरी भागात कुटुंबांना वाटप करण्यात आली असल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी दिली. दरम्यान महापालिकेच्या वतीने भारती देवी विजय चव्हाण, सखाराम नामदेव केंगले, ललिता रामानंद मठपती, अनंत मत नथुराम भोसतेकर, रेणू रामलाल प्रजापती, शीतल खुशाल सेटे, सुजित अशोक बेंगरी, जीवन नारायण टेंगळे, मीना अंकुश डामसे, सिमरन फैयाज तांबोळी, योगिता ढाकरे या लाभार्थ्यांना चऱ्होली येथील सदनकां सदनिकाची ताबा पावती देण्यात आली, अशी माहिती भोसरी विधानसभा प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.